नमस्कार मंडळी, मी आशिष मगर. स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. आणि आज आपल्याला एक नवीन स्टोरी पाहायची. स्टोरी अशी आहे जिनं महाराष्ट्राला वेड लावलेला आहे. एक मुलगा जो मेंढपाळाचा मुलगा, ज्याचा I P S म्हणून रिझल्ट आला, की एकीकडं समाज आपल्या मुलांच्या शिक्षणावर लाखो करोडो रुपयाचा खर्च करत आहे, पाण्यासारखा पैसा त्यांच्यावर घालत आहे आणि एवढं सगळं करून सुद्धा जिथं मुलांचा रिझल्ट येत नाही तिथं एका मेंढपाळाचा मुलगा, सर्वसाधारण मुलगा, ज्याचा इतक्या लवकर रिझल्ट आला आहे की नाही, विशेष म्हणजे I P S झाला तो, पाचशे एक्कावन्नवी त्याची भारतामधली रँक आली. या मुलाबद्दल मीडियामध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. सगळेजण दाखवत आहेत की तो शेळ्या किंवा मेंढ्या चारत असताना त्याचा अचानक रिझल्ट आला, त्याच्या मावस भावाने त्याला सांगितलं, त्याचा फोन हरवला होता आणि फोन हरवल्यानंतर जो पोलीस स्टेशनला गेला तिथं सुद्धा त्याला तक्रार सुद्धा कोणी घेतली नाही. अशा एका सर्वसाधारण मुलगाचा, एका मेंढपाळाचा किंवा मेंढपाळ करणारे ज्याचे आई वडील आहेत, अशा एका अत्यंत गरिबीच्या परिस्थितीतल्या मुलाचा I P एसचा रिझल्ट येणं ही गोष्ट सोपी नाही. पण या गोष्टीच्या मागे नेमकं दडलंय काय हे मात्र मीडिया सांगत नाहीये, कारण इथली जी शिक्षण व्यवस्था आहे त्या शिक्षण व्यवस्थेचे वाभाडे काढणारी एक स्टोरी याच्या मागे लपलेली आहे. इथल्या लोकांना शिक्षणासाठी पदोपदी ज्यांचे स्वप्न, शिक्षणाचे स्वप्न पूर्ण व्हावे म्हणून लेकराबाळांचे ज्या मायबापाचे हाल चालू आहेत, अशा हाल होणाऱ्या लोकांसाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आज सगळीकडे स्पर्धा आहे की आपल्या मुलाला जास्तीत जास्त चांगलं शिकवायचं, त्याच्यासाठी चांगली शाळा निवडायची, चांगली फीस द्यायची. पण या रिझल्टमधून एक गोष्ट समोर येते, ती गोष्ट जर इथल्या सर्वसामान्य लोकांना कळाली तर सर्वसामान्य लोकांना शिक्षण म्हणजे काय ते कळेल आणि शिक्षण म्हणजे काय जर कळालं तर आपल्या मुलांचं भविष्य कसं घडवायचं हे त्यांना कळणार आहे. तर आज आपल्याला याच गोष्टीवर चर्चा करायची. सर्वसाधारणतः आपण पाहिलं आजच्या पालकांचा ओढा कोणीकडे आहे तर जास्तीत जास्त इंग्लिश मिडियमच्या शाळा, मोठमोठ्या बिल्डिंग असलेल्या शाळा, ज्यांची लाखोंमध्ये फीस असलेल्या शाळा, मग तिथून माझा मुलगा डॉक्टर होईल, इंजिनियर होईल, I P S होईल, I A S होईल, असे सगळे स्वप्न पाहिले जातात. पण आता आपण बिरदेवची जर स्टोरी पाहिली तर बिरदेव हा दुसरीपर्यंत शाळेत गेला नाही, म्हणजे तो जिल्हा परिषदेच्या शाळेत होता, दुसरीपर्यंत तो अधूनमधून शाळेत गेला असं त्यानं स्वतः त्याच्या मुलाखतीमध्ये सांगितलं. पण दुसरीच्या नंतर जेव्हा त्याला शाळेची ओढ लागली तेव्हा मात्र तो कंटिन्यू शाळेत गेला. तेव्हा पाचवीला असताना नवोदयच्या परीक्षेसाठी त्यानं प्रयत्न केले, कारण त्याला ती ओढ लागलेली होती शाळेची आणि तो जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकत होता. बघा, आजचा जो रिझल्ट आहे ना तो जिल्हा परिषद शाळेमधून आलेला आहे. म्हणजेच एका जिल्हा परिषद शाळेत शिकलेला मुलगा जिथे इंग्रजीचा इतका बाऊ केला जातो, चार शब्द ए बी सी डी आली की असं म्हणलं जातं आमचं पोरगं इंग्लिश मीडियममध्ये जातं, त्याला इंग्लिश येते. पण त्या सगळ्या मुलांपेक्षा बिरदेवनं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकून स्वतःचा पाया मजबूत करून घेतला होता. त्यांना असं सांगितलं की मला नवोदयाची खूप इच्छा होती, परंतु मी नवोदयला एक दोन मार्कामुळे लागलो नाही, तसा तर मी वर्गात हुशार होतो. याचाच अर्थ काय की जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांचं शिक्षण हे सर्वोत्कृष्ट होतं. जगातल्या कोणत्याही इंग्लिश मिडियमच्या शाळेपेक्षा आपल्या महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद शाळा ह्या सर्वोत्कृष्ट शाळा आहेत. या I P एसच्या किंवा या I A एसच्या एक्झाममध्ये किंवा या यू पी एस सीच्या रिझल्टमध्ये फक्त बिरदेवच नाही तर महाराष्ट्रातून लागलेल्या मुलांपैकी जास्तीत जास्त मुलं ही जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आहेत. मग इथला समाज, इथला पालकवर्ग हा इंग्लिश मिडियममधल्या शाळांमध्ये एवढे करोडो रुपये, लाखो रुपये का घालतोय?
हे कळायला मार्ग उरलेला नाही. आणि मीडिया सुद्धा, मेनस्ट्रीम मीडिया असेल किंवा कोणता मीडिया असेल, हे कधी दाखवतील का की बिरदेवचं शिक्षण हे पाचवीपर्यंत म्हणजे त्याच्या गावामध्ये झालं, म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झालं पाचवी ते आठवी. त्याच्यानंतर पहिलीपासून तो जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये होताच, पण आठवी नववी दहावीला सुद्धा तो तिथल्याच एका पाच सात किलोमीटर अंतरावरच्या एका शाळेमध्ये होता, जी शाळा संस्था आहे, म्हणजे सरकारी बिना अनुदान, म्हणजे सरकारी अनुदानित संस्था आहे, म्हणजे इंग्लिश मिडियमची शाळा नाही आहे. तिथं तो शिकला. अकरावी बारावी सुद्धा तो तिथं शिकला एका संस्थेमध्ये, ती सुद्धा इंग्रजी मिडियमची नाही आहे, इंग्रजी माध्यमाची शाळा नाही आहे. म्हणजे त्याचं पहिलीपासून तर बारावीपर्यंतचं शिक्षण हे सगळं मराठी माध्यमामध्ये झालेलं आहे आणि ते सुद्धा जिथं सर्वसाधारण गोरगरिबांची मुलं शिकतात त्याच शाळेमध्ये झालेलं आहे, तरी सुद्धा तो I P S झाला. याचा अर्थ आज जो शिक्षणाचा बाऊ केला जातो ना, आज जो या बाऊला किंवा ही भीती दाखवून जे शिक्षण सम्राट आहेत किंवा ज्यांनी शिक्षणाचा बाजार मांडलेला आहे, एक धंदा म्हणून शिक्षणाकडे पाहिलं जातं, अशा सगळ्या लोकांसाठी बिरदेवनं मारलेली ही एक चपराक आहे, चपराक आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की जी गोष्ट तुम्ही सांगायला पाहिजे की बिरदेव कोणत्या परिस्थितीतून शिकला, केवळ मेंढपाळ होता एवढं सांगून फायदा नाही, केवळ त्याचा मेंढ्या चारत असताना किंवा शेळ्या चारत असताना रिझल्ट आला हे सांगून फायदा नाही, तर त्याला ज्या शाळेंनी घडवलं त्या शाळा महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद शाळा आहेत आणि त्या जिल्हा परिषद शाळांमध्ये सर्वोत्कृष्ट शिक्षण मिळतं. कारण बिरदेवनी एक गोष्ट सांगितली बघा स्पष्ट की मातृभाषेतून जे काही शिकतं माणूस ते अगदी चांगलं कळतं. त्याने असं सांगितलं की इंजिनिअरिंग झाल्यानंतर सुद्धा मला इंग्रजी येत नव्हतं, पण तो इंग्रजी काही कालावधीमध्ये शिकला, फक्त पेपर वाचून आणि इंग्रजीतली पुस्तकं वाचून तो इंग्रजी शिकला. त्यांना सांगितलंय म्हणजे इंग्रजी शिकायला तुम्हाला तीन चार पाच सहा महिने सफिशियंट आहेत. मग हे पहिलीपासून इंग्रजीचं फॅड काय आहे याच्यावर मात्र कोणी उत्तर देणार नाही. म्हणजे बिरदेवच्या स्टोरीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर त्याचं शिक्षण ज्या परिस्थितीमध्ये झालं, ज्या शाळेमध्ये झालं ती शाळा, आणि ती शाळा आहे मराठी शाळा, मराठी माध्यमाची शाळा. ज्या मराठी माध्यमाच्या शाळेतून शिकलो किंवा तो शिकला त्या मराठी माध्यमामुळे त्याच्या प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर होत गेल्या. त्यांना स्वतः सांगितलं की मी दहावीला मला शहाण्णव टक्के मार्क्स मिळाले. का मिळाले दहा दहावीला शहाण्णव टक्के? त्याला कोणत्याही प्रकारची ट्युशन्स नव्हती, क्लास नव्हते, तो काही इंग्रजी मीडियमचा नव्हता, जिल्हा परिषद शाळेतून आलेला होता. मग त्याला शहाण्णव टक्के मार्क का मिळाले? कारण तो जो शिकला लहानपणापासून त्याच्या कन्सेप्ट क्लिअर होत गेल्या आणि त्याच्यामुळं त्याला ते समजायला लागलं. म्हणजे मूळ मुद्दा असा आहे या सगळ्या याच्यामध्ये की जिल्हा परिषद शाळा आणि मराठी माध्यम हा जो एक महत्त्वाचा भाग आहे बिरदेवच्या आयुष्यातला, त्याच्यावर कोणी फोकस करायला तयार नाही. कारण त्याच्यावर जर फोकस केलं तर इथल्या लोकांच्या ज्या ह्या शैक्षणिक संस्था आहेत इंग्रजी मीडियमच्या नावाखाली ज्या चालतात, ज्या लोकांकडून लाखो करोडो रुपये उकळतात, त्या सगळ्यांचे धाबे दणाणणार आहेत, त्या सगळ्यांचं दुकान बंद पडणार आहे. म्हणून ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे की त्याला स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाची सवय कधी लागली तर पाचवीला असताना. पाचवीला असताना त्यांनी काय केलं तर नवोदयच्या परीक्षेचा अभ्यास केला, पण त्याचा रिझल्ट आला नाही. आजही आपल्या घरातल्या लेकरांना जर आपण जिल्हा परिषदेच्या किंवा मराठी मीडियमच्या शाळेतून शिकवलं आणि लहानपणापासून अशा स्पर्धा परीक्षा, नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, अशा स्पर्धांना जर आपण त्यांना बसवलं, त्यांचा चांगला अभ्यास करून घेतला, त्यांचं बेसिक कंप्लीट करून घेतलं, तर निश्चितपणे या मुलांमध्ये स्पर्धा परीक्षांची आवड निर्माण होईल. मग ते पाचवी नवोदय असो, आठवी एन एम एम एस असो की मग एन टी एस असो, एम टी एस असो, अशातून तो जेव्हा पुढे जाईल तेव्हा त्याला M P S C, U P S C किंवा यासारख्या स्पर्धा परीक्षा अवघड जाणार नाहीत. आणि हे सगळं घडावं म्हणून आपण पहिल्यापासून प्रयत्न करतो आहोत. खेड्यापाड्यातल्या लेकरांना अगदी योग्य पद्धतीनं स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन व्हावं म्हणून आपण स्वतः या मुलांसाठी एक कोर्स घेऊन आलेलो आहे. तो कोर्स तुम्हाला मी दाखवतो. अगदी म्हणजे पहा, हे बिरदेवची स्टोरी पहा, बिरदेवचे फोटो पहा. वाटतं का हा माणूस I P S असेल म्हणून? ह्याचे याचे सगळे नातेवाईक बघा तुम्ही. कुठं शिकलेला आहे तो? जिल्हा परिषद शाळेमध्ये. बघा, हे लेकरू जे उभा आहे ना, याच्या अंगावर सुद्धा जिल्हा परिषद शाळेचा ड्रेस आहे. म्हणजे ज्या शाळेमधून बिरदेव I P S झाला त्याच शाळेतला हा त्याचा लहान भाऊ किंवा कोणीतरी भावकीतला असेल, लहान मुलं असेल, आहे की नाही? म्हणजे हे सुद्धा त्या शाळेत जातो. पण ह्या शाळा हे ड्रेस तुम्ही दाखवणार नाहीत, कारण तुम्हाला झकपक टाय, बूट, सूट हे सगळं लागणार आहे की नाही? त्याच्यासाठी तुम्हाला लाखो रुपये खर्च करावा लागणार. आणि तेवढं सगळं झाल्यावर मग म्हणणार की आमच्या मुलाला हे शिकवलंच नाही शाळेत, ते शिकवलं नाही, स्पर्धा अशी झाली, हे झालं, ते झालं, नाव बोटं ठेवायला मोकळे. नावं बोटं न ठेवता, कोणतीही तक्रार न करता बिरदेवनं यश मिळवलं आणि त्याने यश मिळवलं त्याच शाळेत हा मुलगा जातोय. म्हणजे इथल्या शाळेचं आणि इथल्या भविष्य इथल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल आहे, ते फक्त मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये आणि जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये. आता बघा बघा आपण नवोदय दोन हजार सव्वीस साठी ऑनलाईन बॅच चालू केलेली आहे. या बॅचचं, या क्लासचं वैशिष्ट्य काय आहे तर कालावधी एक वर्षाचा आहे, पूर्ण वर्षभर असेल हे. दररोज दोन तास लाईव्ह लेक्चर होईल, सकाळी सहा ते सात व रात्री सात ते आठ अशा पद्धतीने लाईव्ह लेक्चरचा टायमिंग असेल. दर शनिवारी टेस्ट होतील, दररोज स्वाध्याय असेल. वर्षभरात दोनशे प्लस टेस्ट होणार आहेत. वैयक्तिक लक्ष देण्यात म्हणजे त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात येईल आणि हे सगळं तुम्हाला A T M Guru education या ॲपवर मिळणार आहे. प्ले स्टोअरला जा, A T M Guru education app download करा आणि या बॅच संबंधात काही जर अडचणी असतील तर माहितीसाठी म्हणून दिनेश सरांचा नंबर दिला आहे अठ्ठ्याऐंशी तीस सदतीस डबल झिरो अडुसष्ट, या नंबरवर दिनेश सरांना कॉल करा. ही बॅच आत्ताच्या आत्ता डाउनलोड करा आणि तुमच्या मुलांचा पाया मजबूत करा. असं म्हणत नाही मी की तो नवोदयलाच लागेल, कारण बिरदेव सुद्धा स्वतः नवोदयला लागला होता का नाही, त्याचं सुद्धा दोन तीन मार्कांनी हुकलं होतं किंवा दोन तीन प्रश्नांनी हुकलं होतं. पण मूळ मुद्दा असा आहे, त्याचा बेस पक्का होईल, त्याला स्पर्धा म्हणजे काय कळेल आणि स्पर्धा म्हणजे काय कळेल तर त्या स्पर्धेत टिकायचं कसं हे त्याला कळेल आणि जर तो त्या स्पर्धेत टिकला तर नक्कीच तो यशस्वी होईल. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही फालतू कोणत्याही गोष्टी पाहता, मोबाईलमध्ये दोन दोनशे तीन तीनशे रुपयाचा दर महिन्याला डाटा रिचार्ज मारता, एवढं सगळं संपवता, तुम्ही त्याच्यापेक्षाही कमी याच्यामध्ये ही दोन हजार सव्वीसची वर्षभराची ऑनलाईनची बॅच घेऊ शकता आणि त्या बॅचमधून तुमच्या मुलांचं भविष्य तुम्ही सुकर करू शकता. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे, A T M गुरु हे एज्युकेशन हे ॲप प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करा आणि तुमच्या मुलामध्ये तिसरी, चौथी, पाचवी जर कोणी असतील तुमच्या घरामध्ये मुलं तर त्यांना या ॲपमधून शिकवा. धन्यवाद. थांबू इथं. जय जिजाऊ, जय शिवराय.